येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. 15 दिवसांनी होणाऱ्या सभेत निवडले जाणार स्वीकृत नगरसेवक आणि स्थायी समितीचे सदस्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीत कोणताही चमत्कार न होता अपेक्षेप्रमाणे महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडी बिनविरोध झाल्या. एमआयएम आणि शिंदे सेनेनं महापौर आणि उपमहापौर पदासाठी भरलेले अर्ज माघार घेतल्यामुळे दोन्ही पदांच्या निवडी बिनविरोध झाल्याचं पीठासन अधिकारी गणेश निराळी यांनी जाहीर केलं.
नवनियुक्त महापौर कोंड्याल विनायक रामकृष्ण, उपमहापौर देवकर ज्ञानेश्वरीताई यांचं मी स्वागत करतो.
ही दोनही पदं भाजपला मिळाली. महापौर पदावर विनायक कोंड्याल तर उपमहापौर पदावर ज्ञानेश्वरी देवकर विराजमान झाल्या. निवडीनंतर कोंड्याल यांच्या कार्यकर्त्यांनी इंद्रभवन परिसरात प्रचंड मोठा जल्लोष केला. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित राहून नूतन महापौर आणि उपमहापौरांचा सत्कार केला. कोंड्याल यांना 2 क्रेनच्या साहाय्यानं हार घालण्यात आला, तर त्यानंतर त्यांची उघड्या जीपमधून शहरातून मिरवणूक काढण्यात आली. महापौर आणि उपमहापौरांच्या निवडी झाल्या, त्यामुळे आता 20 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत 10 स्वीकृत नगरसेवक तसंच स्थायी समितीचे 16 नगरसेवक निवडले जाणार आहेत. त्यामुळे आत्तापासूनच स्वीकृत नगरसेवक होण्यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली आहे. स्थायी समितीवर आपली वर्णी लागावी यासाठी विविध नगरसेवकांनी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामुळे स्थायी समितीवर सदस्य म्हणून वर्णी लागावी आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणाऱ्या सभेत स्थायी समितीचे सभापतीपद मिळावं यासाठी देखील नगरसेवकांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. नूतन महापौर विनायक कोंड्याल म्हणाले, डॅशिंग पालकमंत्री जयकुमार गोरे आमच्यासोबत, त्यामुळे Solapur शहरातील पाणीपुरवठा तसंच डीपी रोडचा विषय मार्गी लावू.
आमचे डॅशिंग आमचे पालकमंत्री आमच्यासोबत आहेत आणि Solapur शहराचा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून Solapur शहराचा या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त पाण्याचा विषय असेल, या ठिकाणी डीपी रस्त्यांचा विषय असेल, शहर स्वच्छतेचे विषय असतील, तर या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार आहे.
Solapur च्या नूतन उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर यांनी पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर व्यक्त केली पहिली प्रतिक्रिया. म्हणाल्या, भाजपच्या सर्व नेत्यांमुळे संधी मिळाली, हरित आणि स्वच्छ सुंदर Solapur करण्यावर भर देणार.
हरित Solapur आणि महिलांचे प्रश्न आहेत, महिलांना स्वच्छतागृह, महिला सुरक्षीकरण आणि बाकीच्या अनेक गोष्टी आहेत आणि जे नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत त्यांचं पण अगोदर मी त्या प्रयत्न ते कार्य करण्यासाठी प्रयत्नशील राहील.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Solapur महापालिकेच्या सभागृहात येऊन नूतन महापौर विनायक कोंड्याल तसंच नूतन उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर यांचा केला सत्कार.
नूतन महापौर विनायक कोंड्याल यांची Solapur शहरातून ओपन जीपमधून काढण्यात आली मिरवणूक. खूप मोठ्या प्रमाणावर गुलाल उधळून कार्यकर्त्यांनी साजरा केला जल्लोष. आमदार देवेंद्र कोठे आणि नूतन महापौर विनायक कोंड्याल या दोघांनी जल्लोष साजरा करताना इंद्रभुवन समोर थोपटले दंड.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Shinde सेनेनं महापौर उपमहापौर पदाच्या शर्यतीतून अखेर घेतली माघार. गटनेते अमोल शिंदे म्हणाले, नगरसेवकांना समान निधी देण्याच्या अटीवर महापौर आणि उपमहापौर पदाच्या आम्ही बिनविरोध निवडी केल्या आहेत. 8 नगरसेवक असलेल्या एमआयएम पक्षानं भरला होता महापौर आणि उपमहापौर पदाचा अर्ज. मात्र तौफिक हत्तुरे म्हणाले, नगरसेवकांना समान निधी देण्याच्या अटीवर आम्ही माघार घेतली. पीठासन अधिकारी गणेश निराळी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या Solapur महानगरपालिकेच्या पहिल्याच सभेत प्रशासनाचा दिसून आला विस्कळीतपणा. महापौर उपमहापौरांचा पीठासन अधिकाऱ्यांनी सत्कार न करताच ते निघून गेले. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापूरकरांनी भाजपला भरभरून मतं दिली आहेत, त्यामुळे जनतेच्या विश्वासाला महापौरांसह सर्व पदाधिकारी तडा जाऊ देणार नाहीत, चांगली कामं करून दाखवतील.
ही महापालिका भारतीय जनता पक्षाच्या विचारांच्या लोकांच्या ताब्यात गेलेली आहे. ताब्यात मी म्हणणार नाही, ॲक्च्युली लोकांनी आम्हाला सेवेची संधी दिलेली आहे आणि ही महापालिका भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी या ठिकाणी शहराच्या विकासाचं काम करतील.
महापौर आणि उपमहापौर निवडीच्या वेळेस महापालिका सभागृहातील प्रेक्षक गॅलरीत कोठे आणि कोंड्याल कुटुंबीय तसंच भाजप पदाधिकाऱ्यांनी तुडुंब भरली.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
Precision फाउंडेशनच्या वतीनं उद्या आणि परवा 2 दिवस सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात होणार प्रिसिजन संगीत महोत्सव. विविध कलाकारांना ऐकण्याची सोलापूरकरांना संधी. Solapur जिल्ह्यात उद्या सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत होणार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मतदान. पोलिसांचा मोठा बंदोबस्त, तर 9 फेब्रुवारी रोजी होणार मतमोजणी. अहिल्यानगरच्या महापौरपदी राष्ट्रवादीच्या ज्योती गाडे तर उपमहापौरपदी भाजपचे संजय जाधव यांची झाली बिनविरोध निवड. कोल्हापूर महापालिकेच्या महापौरपदी भाजपच्या रूपाराणी निकम तर उपमहापौरपदी महायुतीचे जनस्वराज्य पक्षाचे अक्षय जरग यांची निवड. नागपूर महापालिकेच्या महापौरपदी भाजपच्या नीताताई ठाकरे तर उपमहापौरपदी लीलाताई हाथीबेड यांची झाली निवड.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
अजितदादा गेल्यावर तटकरेंनी गलिच्छ राजकारण सुरू केलं. राख विझली नसताना सुनेत्रा पवारांना शपथविधी करायला लावला, रामदास कदम यांची टीका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सर्वांनाच खडसावलं, म्हणाले अजित पवारांच्या मृत्यूचं राजकारण बंद झालं पाहिजे, यातून राजकारण करण्याचा प्रयत्न म्हणजे दुर्दैव. गडचिरोलीच्या सीमावर्ती भागात सुरू असलेल्या नक्षलविरोधी कारवाईत आणखी 2 नक्षलवादी ठार, तर कारवाई दरम्यान जखमी झालेल्या एका जवानाचा मृत्यू. रिझर्व्ह बँकेचे द्वैमासिक पतधोरण जाहीर. रेपो दरात कोणताही बदल न करता तो 5.25% इतकाच कायम ठेवण्याचा निर्णय.